नमस्ते फ्रेंड्स, M Nagargoje Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बघा एक आगळ्या वेगळ्या ठिकाणी, म्हणजे बघा रातपाळणं वगैरे बघायला भेटेल तुम्हाला, जिथे की सिंहगड रोडच्या लगत सिंहगड वडगावच्या बस स्टॉप जवळ आहे ना, तिथं हे मार्केट लागलेले आहे. म्हणजे थोडक्यात त्याला आपण यात्रा पण म्हणू शकतो. मार्केट प्लस लहान मुलांसाठी खेळण्यासाठी व सर्व मनोरंजक अशा गोष्टी तिथे असतात. बघा, आयुष आणि मी समोर चाललेलो आहे आणि मिसेसला म्हणलं रातपाळण्यात बसायचं का, तर तिला ती तर काय रेडीच होती, पण मला काय बसायचं नव्हतं, कारण रातपाळण्यातून जे अनुभव मला आलेले आहेत, रातपाळण्यात बसलं की मला गोल गोल चक्कर येतं, त्याच्यामुळे मी काय बसलो नाही. तिला म्हणलं तोपर्यंत टाईमपास करू आपण थोडा. आणि हे 50 रुपयाला दोनदा बॉल मारायचे आणि ते ग्लास पाडायचे व पलीकडले ते 3 मडके खाली पाडायचे. आता मी घेतलेलं आहे करायला, ते पहिला शॉट आपला फेल गेलेला आहे बघा. आता दुसरं बघूया, दुसरं म्हणजे ग्लास पडतात का नाही ते बघायचे आपल्याला. आता दुसरे घेतलेले करायला आणि कोणी कोणी केलेलं आहे पूर्ण कंप्लीट ते मला कमेंट करून सांगा. हे पण नाही झालेलं आपल्याकडनं, दोनच ग्लास राहिलेत. आणि अशा प्रकारे 250 रुपयामध्ये दोनदा हे आपलं गेलेले वायाला 50 रुपये. आता इथं आलो, <clears throat> इथं हे बॉल ते नंबर्समध्ये टाकायचेत आणि बॉल नंबरमध्ये टाकून जेवढे नंबर्स काउंट होतील तेवढे नंबर्स, त्या नंबरचे बक्षीस आपल्याला काही भेटते का बघू. पलीकडे तिकडे नंबर लावलेले त्यांना. हे सर्व कोणी कोणी केले ते मला कमेंट्समध्ये सांगा. जे बघा नंबर्स लावलेले सर्व खेळण्यावर वस्तूवर पलीकडे दिसतात नंबर, त्याच्या नंबरनुसार. आणि आपले नंबर झाले होते 21 आणि 21ला तिथं काहीच बक्षीस नव्हतं, म्हणून आयुषला त्याने एक किचन दिलं छोटंसं. आणि आपण पुढे गेलो. बघा रातपाळणा एवढा खूप मोठा आहे ना, तो बघूनच मला चक्कर यायला लागली होती. वर गेलं होतं काही अवघडच झाला असतं कार्यक्रम. आणि शूटिंग कोणी कोणी केले बघा, लहान मुले शूटिंग वगैरे करत होते, काही रातपाळण्यात होते, काही याच्यामध्ये पाण्यामध्ये खेळण्याचं हे घेत होते. तर बघा असं मनोरंजक शांत वातावरण होतं. आम्ही जरा लवकरच गेलो होतो. नंतर आयुषने पण पाण्यात बोटिंग करायला सुरुवात केली. म्हटलं तिकडं तर काही भेटला नाही, इकडं तू खेळून तरी घे म्हणलं. अशा प्रकारे घेतलं खेळून.
आणि रोजच्या दगदगीच्या जीवनातून बघा थोडंसं कधी असं रिक्रिएशन करण्यासाठी लहान मुलांसोबत वगैरे आलं ना, तर छान निवांत असं वाटतं. आणि संध्याकाळचं पण टाईम असल्यामुळे एकदम मस्त मनोरंजक असं वातावरण आहे. सगळीकडे लाईटिंग वगैरे वगैरे. आणि रातपाळण्यातील काही लोक वरनं ज्यावेळेस रातपाळणा खाली यायला लागतो त्यावेळेसचं जे फिलिंग असतं ना, ते काही वेगळंच असतं. कुणी कुणी याच्यामध्ये कुणाकुणाला काय काय अनुभव आलेत ते मला सांगा कमेंटमध्ये. आणि भव्य असा रातपाळणा आहे, एक आकर्षक रोषणाई केलेली त्याला. आणि इकडे.